त्या ठिकाणी सेनेला बोलवलं, सेना प्रमुखांना सांगितलं, तुम्हाला सगळे अधिकार देतो, कधी जायचंय तुम्ही ठरवा, कुठे जायचंय तुम्ही ठरवा, कसं जायचंय तुम्ही ठरवा, किती वाजता जायचंय तुम्ही ठरवा, पण या ठिकाणी माझ्या सैनिकांच्या रक्ताचा मोल काय आहे हे या पाकड्यांना समजलंच पाहिजे. बंधू भगिनींनो, ही भारताची सेना आहे, ही जाबाज सेना आहे, ही सेना रुकत नाही, ही झुकत नाही, ही थकत नाही, ही विकत नाही. या भारताच्या सेनेनं रात्री 3:30 वाजता बालाकोटमध्ये एअर स्ट्राईक केला आणि त्या ठिकाणी पाकिस्तानी आतंकवाद्यांना नेस्तनाबूत करून टाकलं. एक होता पाकिस्तान, कारण त्याचं अवघड जागेचं दुखणं होतं, सहनही होत नाही, सांगता येत नाही अशी पाकिस्तानची स्थिती होती. आणि दुसरे होती काँग्रेस पार्टी आणि त्याचे नेते राहुल गांधी. ते रोज विचारायचे, पुरावा काय आहे, पुरावा काय आहे, पुरावा काय आहे. अरे मी गमतीने म्हटलं की आम्हाला जर तुम्ही आधी सांगितलं असतं की तुम्ही सैन्याला पुरावा मागणार आहे तर बालाकोटमध्ये जे रॉकेट सोडलं त्यासोबत तुमचा एक नेता बांधून सोडला असता की जा आणि त्या ठिकाणी पहा.